बदलापूरमधील शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार घडल्याची घटना अद्याप ताजी आहे. त्याचवेळी thane जिल्ह्यातील आणखी एक संतापजनक घटना उघडकीस आली. kalyan जवळच्या खडवलीत अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलाय. पसायदान नावाच्या खाजगी आश्रमशाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला, तर शाळेतील मुलांना अनेक दिवसांपासून मारहाण केली जात असल्याची बाब उघडकीस आली आहे. जिल्हा महिला बाल कल्याण समितीकडून शाळेच्या पाहणी दरम्यान हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात टिटवाळा पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. यामध्ये शाळेचा संचालक बबन शिंदे, त्याची पत्नी आशा शिंदे, त्याचा मुलगा प्रसन्न शिंदे, शाळेतील शिक्षिका दर्शना पंडित आणि कामगार प्रकाश गुप्ता याचा समावेश आहे. प्रकाश गुप्ता हा मुलींवर लैंगिक अत्याचार करीत होता. खडवलीतील पसायदान या खाजगी आश्रमशाळेत बेघर, निराधार आणि गोरगरीब मुलांना शिक्षण दिले जाते. काही दिवसांपूर्वी खडवली येथील खाजगी आश्रमशाळेत मुलांना बेदम मारहाण केली जात असल्याची तक्रार thane जिल्हा महिला बाल कल्याण समितीकडे प्राप्त झाली होती. तक्रारीची गंभीर दखल समितीच्या अधिकाऱ्यांनी घेतली. समितीच्या अधिकारी वर्गाने थेट पसायदान या खाजगी आश्रमशाळेची पाहणी केली. या पाहणीच्या दरम्यान अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. जेव्हा शाळेतील मुलांना आणि मुलींना समितीच्या सदस्यांनी विचारपूस केली, मुलांची व्यवस्था ऐकून समितीचे सदस्य व्यथित आहे. मुलांना दररोज मारहाण केली जात होती. दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केला जात होता. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी पसायदान या खाजगी आश्रमशाळेच्या संचालकासह 5 जणांना अटक केली आहे.